श्री बालाजी तरुण मंडळाच्या हनुमान रूढ गणरायाला भक्तिभावाने निरोप.
श्री हनुमान प्रतिकृतीसह विराजमान आकर्षक अशा श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून तब्बल 15 दिवसापर्यंत गणरायाची पूजा, आरती, भक्ती करून भोज गावातील श्री बालाजी गणेश तरुण मंडळाने मोठ्या भक्तिभावाने गणेश भक्तीची पराकाष्ठा जपली.
यंदाच्या गणेश उत्सवानिमित्त भोज गावामध्ये स्थापित गणेश मूर्तींपैकी थोरबले गल्लीमध्ये श्री बालाजी तरुण मंडळाच्या वतीने स्थापन करण्यात आलेल्या भव्य आणि दिव्य स्वरूपातील हनुमान रूढ श्री गणेश मूर्ती ही बघ्यांचे आकर्षणाचे स्थान बनले. अशा उत्कृष्ट स्वरूपातल्या श्रींच्या मूर्तीला सजावटीसह मिरवणुकीद्वारे विसर्जन करण्यात आले. यावेळी करण्यात आलेल्या आरती पूजा दरम्यान मंडळाचे सर्व कार्यकर्ते, बालवर्ग, महिलावर्ग उपस्थित राहून गणरायाला वंदन केले, तसेच श्रींचा निरोप घेतला. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.